काय पाहणार आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये? या व्हिडिओ लेक्चरमध्ये आयोगाने सातवी विज्ञानाच्या पहिल्या धड्यावर दोन ते तीन डायरेक्ट विचारलेले क्वेश्चन आणि सोबतच इतर काही क्वेश्चन ज्यांच्या उत्तराचा रेफरन्स आपल्याला सातवी विज्ञानाच्या पुस्तकातून घ्यावा लागतो. नमस्कार मित्रांनो, मी स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे सीमा चंदन एज्युकेशन आणि आजपासून आपण सुरू करतोय सातवी विज्ञान बेसिक स्टेट बोर्डची सिरीज, ज्याच्यामध्ये आज आपण पाहतोय पहिला धडा आणि धड्याचं नाव आहे सजीवसृष्टी-अनुकूलन आणि वर्गीकरण. चला मित्रांनो, मग आता या टॉपिकला सुरुवात करू. आपण प्रश्नोत्तर, एमसीक्यू किंवा पीवायक्यूच्या स्वरूपात आपला टॉपिक पाहत असतो. हा टॉपिक झाल्यावर, हे व्हिडिओ लेक्चर पाहिल्यावर सातवी विज्ञानाचा पहिला धडा काढायचा, व्यवस्थित वाचायचा. हे व्हिडिओ लेक्चर पाहिल्यामुळे तुमचा परीक्षाभिमुख दृष्टिकोन डेव्हलप होणार आहे आणि पेपरला जे विचारलं जातं अशा मुद्देसूद गोष्टींच्या खालीच तुम्ही अंडरलाईन करणार आहे. अशा पद्धतीने फापट पसारा तुम्ही टाळायला शिकता आणि पेपरला जे विचारलं जातं त्याच्यावरच फोकस करता. चला, मी या ठिकाणी पहिला प्रश्न विचारलेला आहे की जमिनीत जर नायट्रोजनची कमतरता असली तर अशा ठिकाणी ज्या काही वनस्पती वाढतात त्या वनस्पती इतर कीटकांचे भक्षण करून स्वतःच्या नायट्रोजनची गरज भागवत असतात. अशा परभक्षी वनस्पती कोणत्या? हे पहा, छोटासा ॲनिमेटेड व्हिडिओ दाखवलेला आहे. या ठिकाणी दोन वनस्पती आहे. पहिली जी वनस्पती आहे ती आहे घटपर्णी आणि दुसरी जी वनस्पती आहे ती आहे व्हीनस फ्लायट्रॅप. त्याचप्रमाणे तिसरी एक वनस्पती आहे तिला म्हणलं जातं ड्रॉसेरा. या तीन वनस्पती ज्या आहे या तिन्हीच्या तिन्ही वनस्पती परभक्षी वनस्पती म्हणून ओळखल्या जातात. मित्रांनो, आता आपल्याला थोडक्यात पण महत्वाचे असे तीन प्रश्न पाहिजे आणि हे तिन्हीच्या तिन्ही प्रश्न बेडकाशी संबंधित आहे. पहिला प्रश्न या ठिकाणी आहे की बेडूक पाण्यात किंवा जमिनीखाली ज्यावेळेस असतो त्यावेळेस तो त्याच्या त्वचेद्वारे श्वसन करत असतो. अशा प्रकारच्या श्वसनाला काय म्हणतात? उत्तर आहे क्युटेनियस रेस्पिरेशन. मित्रांनो, पर्याय तुम्हाला इंग्लिशमधूनच लक्षात ठेवावे लागणार आहे, कारण कंबाईन असो, राज्यसेवा असो, प्रश्न मराठीत असला तरी पर्याय तुम्हाला इंग्लिशमध्ये दिलेले असतात आणि अगदी सोपं आहे, काहीच नाही, दोन तीन वेळेस त्या शब्दाचा उच्चार करायचा, लक्षात राहून जातो. त्वचेद्वारे होणारं श्वसन म्हणजेच काय, तर क्युटेनियस रेस्पिरेशन. दुसरा प्रश्न या ठिकाणी आहे की बेडूक जमिनीवर असताना नाक आणि फुफ्फुसाद्वारे श्वसन करत असतो, या प्रकारच्या श्वसनाला काय म्हणलं जातं? उत्तर आहे पल्मोनरी रेस्पिरेशन. फुफ्फुसाद्वारे होणार श्वसन म्हणजे पल्मोनरी रेस्पिरेशन. तिसरा प्रश्न आहे, बेडूक जेव्हा पाण्यामध्ये असतो, आता कोणत्या कंडिशनमध्ये, जेव्हा बेडकाचे फक्त डोळे पाण्याच्या वर असतात आणि अख्खाच्या अख्खा बेडूक जेव्हा पाण्यामध्ये असतो अशा वेळेस बेडूक तोंडामध्ये असलेल्या अंतत्वचेच्या आधारे श्वसन करत असतो, म्हणजेच लाइनिंग ऑफ the माउथच्या आधारे श्वसन करत असतो. अशा प्रकारच्या श्वसनाला काय म्हणलं जातं? याचं उत्तर आहे बक्को फॅरेंजियल रेस्पिरेशन. चला आता पाहू पुढचं. या ठिकाणी महत्वाचं हे सुद्धा आहे की बेडकाला सुद्धा संरक्षण देण्यात आलेलं आहे आणि एकोणतीस एप्रिल हा दिवस जागतिक बेडूक संरक्षण दिन म्हणून पाळला जातो. वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार या बेडकाला सुद्धा संरक्षण देण्यात आलेलं आहे.
आता आपल्याला पाहायचा आहे महत्वाचा वैज्ञानिक, त्याचं नाव आहे चार्ल्स डार्विन. सातवीला भेटतो, बारावी पर्यंत सोबत राहतो. दोन ते तीन वर्षात आयोग याच्यावर एखाद दुसरा प्रश्न विचारत असतो. या डार्विननी उत्क्रांतीवादाचा म्हणजे थेअरी ऑफ इव्होल्युशन मांडली होती. याच्यामध्ये यांनी प्रामुख्याने दोन सिद्धांत मांडले होते. पहिला जो सिद्धांत होता तो सिद्धांत होता सक्षम असेल तोच टिकेल, म्हणजे जो सजीव सभोवतालच्या पर्यावरणाशी योग्यरित्या जुळवून घेईल तोच सजीव टिकेल, त्याचीच जात टिकेल, दुसरे सजीव नष्ट होतील. आणि दुसरा महत्वाचा सिद्धांत होता नैसर्गिक निवडीचा सिद्धांत म्हणजे थेअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन. पेपरला विचारलं जाऊ शकतं. मित्रांनो, पुढचा महत्वाचा प्रश्न आहे की सजीवांच्या वर्गीकरणाचा योग्य पदानुक्रम कोणता? सजीवांचं वर्गीकरण करण्याचं काम वैज्ञानिकांना दिलेले आणि भोळ्या भाषेत सांगायचं झालं तर जगात अरबो खरबो सजीव आहे आणि प्रत्येक सजीवाला आधार कार्ड द्यायचं काम कोण करत असतो? वैज्ञानिक करत असतो. मग असं प्रत्येक सजीवाचं वर्गीकरण करताना वैज्ञानिक सात पायऱ्यांच्या वर्गीकरणाच्या पद्धतीचा अवलंब करत असतो. त्यातली पहिली पायरी जी आहे तिला म्हणलं जातं सृष्टी म्हणजे किंगडम, दुसरं संघ म्हणजे फायलम, तिसरं वर्ग म्हणजे क्लास, गण म्हणजे ऑर्डर, कुल म्हणजे फॅमिली, प्रजाती म्हणजे जीनस आणि जाती म्हणजे स्पीसीज. मित्रांनो, याच्यावर आयोगाने प्रश्न विचारलेला आहे आणि कोणता विचारलेला आहे तो आपल्याला लगेच पाहायचा आहे. इथं आपल्याला सिक्वेन्स लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि याच्यासाठी एकदम शॉर्टकट ट्रिक आहे. ट्रिक आहे K P class of G S. K for kingdom, P for phylum, class तसाच, O for order, F for family, G for genus आणि एस फॉर स्पीसीज. कॉन्सेप्ट पक्का. चला मग आता पाहू पुढचा प्रश्न. मग पहा बरं जमतो का प्रश्न वीस सेकंद सोडवायला. मित्रांनो, आता पुढचा महत्वाचा प्रश्न पाहायचा आहे. प्रश्न आहे द्विनाम पद्धतीचा जनक कोण? तर उत्तर आहे कार्ल लिनियस. आयोगाने याच्यावर जसेचा तसं प्रश्न विचारलेला आहे, आपण तो पुढे पाहणार आहोत. दुसरा आहे की द्विनाम पद्धतीमध्ये पहिली संज्ञा काय दर्शवते? मित्रांनो, वैज्ञानिकांना काम दिलेले सजीवांचा सजीवांना आधार कार्ड द्यायचं. आधार कार्ड द्यायचं म्हणजे सजीवांना नाव द्यावं लागणार आहे. मग सजीव सजीवांना नाव देताना वैज्ञानिक काय करतात? दोन नावांचा वापर करत असतात. जसं माणसाचं शास्त्रीय नाव आहे होमो सॅपियन्स, याच्यामध्ये होमो जी आहे ही आहे पहिली संज्ञा आणि सॅपियन्स आहे ती आहे दुसरी संज्ञा. मग पहिली संज्ञा काय दर्शवते? तर प्रजाती दर्शवत असते, जीनस दर्शवत असते.
तर मग याच पद्धतीमधली दुसरी संज्ञा काय दर्शवत असते, तर जाती म्हणजे स्पीसीज दर्शवत असते. म्हणजे आता तुम्हाला जर कोणी म्हणले की होमोसॅपियन्स, याच्यातला पहिला शब्द काय सांगतो, तर जीनस बद्दल माहिती देतो, आणि सॅपियन्स हा काय सांगतो, तर स्पीसीज बद्दल माहिती देतो. कॉन्सेप्ट पक्का. आता पाहायचं आपल्याला महत्वाची शास्त्रीय नावे जे पेपरला विचारले जाऊ शकतात. सगळ्यात पहिलं आंब्याचं शास्त्रीय नाव आहे मॅग्निफेरा इंडिका. माणसाचं शास्त्रीय नाव आहे होमोसॅपियन्स. त्याच्यानंतर कुत्र्याचं शास्त्रीय नाव आहे कॅनिस फॅमिलॅरिस. गाईचं नाव आहे बोस टॉयरस. ज्वारीचं नाव आहे सॉर्घम वल्गेर. कॉन्सेप्ट पक्का. चला मग राज्यसेवा दोन हजार सतराला आलेला क्वेश्चन सोडून पाहू. पुढचा प्रश्न गट ब पूर्व दोन हजार एकवीस ला आलेला आहे. तो सातवीच्या या धड्याशी डायरेक्टली संबंधित नसेल तरी सुद्धा याच्यातले काही संदर्भ तुम्हाला हा प्रश्न सोडवताना कामाला येऊ शकतात. पहा बरं, जमतोय का प्रश्न? मित्रांनो, अशा प्रकारे आपण हा पूर्ण धडा पाहिलेला आहे, त्याच्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. आता वेळ झालेली आहे स्वाध्यायाची आणि स्वाध्यायामध्ये काहीही नाही, इम्पॉर्टंट काहीच नाही, सगळा फापड पसारा आहे जो आयोगाकडून विचारला जाऊ शकत नाही. चला मग आता पाहू आपण आणखीन काही प्रश्न जे या टॉपिकवर विचारले गेलेले आहेत. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा सातवी विज्ञानातून नाही, तर हा प्रश्न लुसेंट सायन्स या पुस्तकातून पडलेला आहे. आठवी, नववी, दहावी, सातवी बेसिक स्टेट बोर्डची पुस्तकं महत्वाची आहे. सोबतच लुसेंट आणि अकरावी बारावी एनसीआरटी सुद्धा आपल्याला करावा लागतो. आपण ते सगळं करणार आहोत.
अशा प्रकारे मित्रांनो हा आपण आपला पहिला धडा संपवलेला आहे आणि अशाच प्रकारे दुसरा धडा पाहणार आहे ज्यावर आयोगाने कसे प्रश्न विचारलेले आहे आणि इतर काही महत्त्वाचे एमसीक्यू विचारले जाऊ शकतात, त्या सगळ्यांचा आपण अभ्यास करणार आहे याच्या पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. त्याच्यामुळे पुढचं व्हिडिओ लेक्चर नक्की पहा आणि प्रयत्न जर आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटत राहतील. आणि आपल्या मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा, मोटिवेट करा, कमेंट करा, लाईक करा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मन लावून अभ्यास करा आणि झटून अभ्यास करा. चला, बेस्ट ऑफ लक.